राजकारणात फारच थोड्या व्यक्तींना सामान्याच्या हृदयात देवाप्रमाणे स्थान मिळते. आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर या दोन व्यक्तींना घराघरात देवघरात स्थान मिळालं आहे. लोक दररोज त्यांची पूजा करतात, असे गौरवोद्गार आमदार संग्राम जगताप यांनी काढले. निर्मल नगरमधील भगवान बाबा चौकातील रस्त्याला लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे मार्ग आणि अंतर्गत रस्त्याला सामाजिक कार्यकर्त्या स्वर्गीय रुक्मिणीबाई काळे आजी मार्ग असा नामकरणाचा कार्यक्रम काल संपन्न झाला. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याप्रमाणे प्रांत संघचालक पश्चिम महाराष्ट्र सन्माननीय नानासाहेब जाधव, नगर जिल्ह्याचे माजी मंत्री आणि राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब, ग्रामदैवत विशाल गणपती देवस्थानचे विश्वस्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, भारतीय जनता पार्टीचे नेते विनायकरावजी देशमुख, निखिल वारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, महानगरपालिका सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, नगरसेवक सुनील त्र्यंबके, महाराज सचिन पारखी, नगरसेविका रुपाली वारे, धर्मवीर जगदीश भोसले यांच्या बहीण राधा भोसले, नगरसेविका संगीता खरमाळे, नगरसेविका पल्लवी जाधव आदी उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना जगताप म्हणाले, महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर तसं देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होऊन गेले आणि म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी काही काम केलं असेल त्या त्या व्यक्तींचं नाव वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये देशात पाहायला मिळतं. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पहिला एक्सप्रेस हायवे पंच्याण्णवच्या सरकारच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळाला. आपल्या मुंबईपासून तर अगदी विदर्भापर्यंत, नागपूरपर्यंत जाणारा रस्ता हा राज्य सरकारच्या माध्यमातून कुठेतरी निर्माण झाला. या रस्त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाव देण्यात आलं. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं कार्य देखील कायम स्मरणात राहील असंच आहे. कारण नगरमध्ये खासदार दिलीप गांधी, भीमराव बडदे यांना खासदार करण्यात मुंडे यांची नीती उपयोगी पडली. अनेक सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी अशा प्रकारे बळ दिलं. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांना घराघरातील देव्हाऱ्यात स्थान आहे.
प्रामाणिकपणाने या ठिकाणी करण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. पण जसं आपण सांगितलं की नावं बरेच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं असतात, पण आज देशापेक्षा मी महाराष्ट्राचं माहिती असेल महाराष्ट्राचं सांगेन. तसं अनेक नेते होऊन गेले, बरेच नावं कोणाला दिले, पण तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर जे ज्या लोकांचा नावापलीकडं देव्हाऱ्यात फोटो असेल असे दोनच लोक महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. त्याच्यामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आणि दुसरं नाव देव्हाऱ्यात फोटो असणारा व्यक्ती म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब. म्हणजे दोनच आपल्याला फोटो हे लोकांच्या देव्हाऱ्यामध्ये पाहायला मिळतील, ज्याला लोक दैवत मानतात, देव मानतात आणि श्रद्धेने त्यांची पूजा अर्चा करतात.